नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण modnimb येथील ब्रिटिशकालीन तलावाच्या काठावरती उभे आहोत. गेल्या दोन दिवसापासून या तलावामध्ये पाणी यायला सुरुवात झालेली आहे, पण या पाणी सोडण्याच्या प्रक्रियेमध्ये श्रेयवाद modnimमध्ये रंगलेला पाहायला मिळतोय. नेमकं श्रेय कोणाचं याबाबत आता शेतकरी स्वतःहून पुढे आलेले आहेत आणि आपल्यासोबत काही शेतकरी असणार आहेत. नेमकं हे पाणी सोडण्यामागची कोणाची भूमिका होती आणि कोणी प्रयत्न केलेत हे आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत आणि कोणाच्या प्रयत्नामुळे पाणी आलंय.
सुरुवातीला वास्तविक पाहताना <clears throat> ही जे ही जी पाईपलाईन चालू होती डी पी टी सी सुरुवातीपासून आणि त्यानंतर इथं वाल वगैरे काय नव्हते.
हम्म.
मग एक दिवशी आम्ही अ, सर्व शेतकरी या भागातील अशोक काळे असतील, धनाजी डोंगरे असतील, महेश व्यवहारे असतील, असे अ, विकास जाडकर, वाल्मिक सर, तसेच आमचे वेळोवेळी मार्गदर्शन करणारे संतोष पाटील सर, या लक्षात आलं की ह्या तळ्यात कुठूनच पाणी येत नाही सध्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी एक एक करून अ, आदरणीय madha तालुक्याचे अ, विद्यमान आमदार होते, अ, त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो, हे गोष्ट भैयासाहेबांच्या कानावर घातली आणि ते स्वतः एक दोन तीन वेळा स्वतः त्यांनी इथे भेट दिली.
हम्म. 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 हम्म.
वरिष्ठांना फोन करून ह्या तळ्याच्या <clears throat> समोरच्या बाजूला जिथं तळ्यात पाणी येऊ शकतं अशा ठिकाणी एक अ, दोन वाल काढून देऊन त्यात त्यांचं भरपूर सहकार्य मिळालं आहे आम्हाला. आणि त्यानंतर तिथून पाणी झाले आणि पुढील जी काय गोष्टी होत्या ते सर्व शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून त्यां पाठपुरावा करून त्यांनी आमचे हे प्रश्न मार्गी लावला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सध्या तळ्यात पाणी बऱ्यापैकी येत आहे.
हम्म.
त्यामुळं सर्वश्रेष्ठ सर्वात अ, जास्त प्रयत्न केला आदरणीय बबनदादाच्या मार्गदर्शनाखाली अ, रणजितभाई शिंदे यांचं या योजनेसाठी शंभर टक्के अ, सहकार्य आहे.
हम्म. बरं, आता तलावात पाणी यायला सुरुवात झालेली आहे. अं, गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षित होता, म्हणजे तुम्ही या तलावाच्या शेजारील सगळे शेतकरी या पाण्यासाठी प्रयत्नशील होता की ह्या तळ्यात पाणी यावं.
हो.
आता पाणी यायला लागले, काय वाटतंय नेमकं?
काय झालेलं आहे, पाणी आलेलं आहे, दिसतंय तुम्हाला, पाणी आलेलाचा आनंद आहेच, परंतु ह्याचं श्रेय दुसरं कोणीतरी घेतं ह्याचं बी दुःख आहे.
हम्म. हम्म.
कारण पाणी आणताना बबनदादा विद्यमान आमदार होते.
हम्म.
लोकसभेच्या वेळेस दीपकनं जसं सांगितलं त्या पद्धतीनं त्यावेळेस तो तलाव कुणाला माहित नव्हता, भैयासाहेबांनाही माहित नव्हता.
हम्म.
त्या या ठिकाणी भैयासाहेबांना त्यांनी तलाव आणून दाखवला.
हम्म.
त्यावेळेस काय आमदारकीची निवडणूक नव्हती किंवा कोण आमदार आहे होणार हे माहित नव्हतं, तरी सुद्धा त्यावेळेस रणजित भाई या ठिकाणी आले, त्यांनी तलावाची पाहणी केली आणि ह्या शेतकऱ्यांना सांगितलं की मी आदरणीय दादाच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला प्रयत्न करू.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी सहकार्य केले, वेळोवेळी फोन केला, मी असेल, पाटील सर असेल, दीपक असेल, आम्ही पाईपलाईन जोडणीच्या टायमाला बी आलो, त्यावेळी बी वरिष्ठांना फोन करण्यासाठी बी रणजित भाया आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली मदत झाली.
हम्म. आता राजकारण कुठेही केलं जातं, त्याबद्दल काही दुमत नाही, शेवटी लोकशाही आहे, पण पाण्यावरनं राजकारण होतंय, वाईट वाटतंय.
वाईट वाटणारच, कारण मी इथला एक शेतकरी आहे आणि पाणी आणताना श्रेय आहे रणजित भायांचं, पण वेगळंच कोणीतरी घेतंय त्यामुळे दुःख वाटतंय.
हम्म. पण त्याच्या मागे आणखी काय बरीचशी राजकीय मंडळी सुद्धा आम्हीच केले म्हणून असं पुढे जातात.
हा विषय त्यांचा आहे, कुणी श्रेय घ्यायचं, पण ह्या पाण्याचं श्रेय फक्त आदरणीय दादाच्या मार्गदर्शनाखाली रणजित भाई यांचं.
सध्या तरी या परिसरातील शेतकरी जमा झालेले आहेत. काही तरुण शेतकरी यांच्याशी पण आपण संवाद साधलेला आहे. पण आता खरी अं, श्रेय घ्यायच्या अगोदर नेमकं यासाठी कोणी प्रयत्न केलेत ते आता जाणते शेतकरी आपल्या सोबत असणार आहेत. का- या ब- तलावात पाणी येण्यासाठी कोणी प्रयत्न केलेत?
आव ह्याचं पाठपुरावा आम्ही केल्यामुळे रणजित बायानं हे लक्ष मनावर घेऊन हे काम शंभर टक्के केलं.
हम्म.
पाणी बऱ्यापैकी तळ्यात आलंय.
हम्म.
ह्याच्यावर आमचं समध्याचं लक्ष असल्यामुळे त्यांना माहीत सुद्धा नव्हतं, तळ आम्ही आणून दाखवलं त्यांना, तेव्हा त्यांनी ही शंभर टक्के हातात काम घेऊन काम पूर्ण केलं.
हम्म. हम्म. म्हणजे पाईपलाईनची कामं असतील किंवा
पाईपलाईनची कामं बी होती की चालू होती, त्यांना बी साहेबांनी फोन लावून काय करून बोलवून घेऊन समजा काम मार्गी लावलं.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही सगळे शेतकरी भयांकडे गेला, भया परत पाणी करायला आले आणि त्यानंतर मग पुढची जी पी काय पाईपलाईन टाकायची असेल ती टाकण्यात आली.
हा सुरुवातीला हा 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 हम्म, हम्म. हा ते परत टाकण्यात आले, पण ही सुरुवात आम्ही इथनं करून सोली समजेनी.
हम्म, हम्म. बर, तर आता नेमकं याबाबतचा अं, या पाण्याच्या संदर्भात, तळ्यात सोडण्यात आलेल्या पाण्याच्या संदर्भात कुठून आणि कशी सुरुवात झाली, काय सांगाल आता नेमकं?
हा.
खऱ्या अर्थानं युती सरकारच्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू झालेली ही योजना आहे.
हम्म.
त्यानंतर ही योजना जवळजवळ सतरा वर्षे बंद होती आणि मग या भागातील तरुण शेतकरी स्वर्गीय चेअरमन विष्णुपंत सुर्वे यांचे चिरंजीव सिद्धेश्वर उर्फ बापू सुर्वे असतील, रविदादा असतील, दादुल सुर्वे असतील सोसायटीचे माजी चेअरमन, दीपक आबा असेल, स्वतः मी संतोष पाटील असेल, या सर्वांनी बाबूतात्या सुर्वे असतील या परिसरातील माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते, या सर्वांनी मिळून एक संघर्ष समिती उभा केली आणि संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ सात ते आठ वर्ष लढा दिला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लढा दिल्यानंतर तरी देखील या ठिकाणी तेलंगवाडी येथे कचऱ्यांच्या शेताजवळचं काम पूर्ण निधी अभावी अडलेलं होतं.
हम्म.
पण modnimचे सुपुत्र मान्य दिलीप डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून बा सिद्धेश्वर बापू सुर्वे आणि आमची सर्व संघर्ष समितीची टीम यांनी सिंचन भवनला एक बैठक लावली आणि सिंचन भवनला बैठक लावल्यानंतर तत्कालीन पाटबंधारे मंत्री सन्माननीय गिरीश महाजन साहेब यांच्याकडं दिलीप डॉक्टर यांनी विनंती केली की हा माझा गावचा पाण्याचा प्रश्न आहे आणि याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्या.
हम्म.
त्या त्यांच्या मागणीला मान्य करून गिरीश महाजन साहेबांनी एक कोटी रुपये दिले आणि तिथलं काम पूर्ण झालं आणि ही योजना modnimमध्ये तेरा किलोमीटरपर्यंत पाणी येत होतं. तरी देखील काय व्हायचं, modnimचा जो पंढरपूर रोडच्या पलीकडले आमचे तीन चार बंधारे आहेत तेवढेच भरत होते. परंतु पुढच्या काळामध्ये रेल्वे क्रॉसिंग होतं महत्त्वाचं आणि रेल्वे क्रॉसिंग झाल्यानंतर रेल्वेच्या पलीकडले सर्व बंधारे आमचे जे होते ते भरायचे राहत होते. गेली चार पाच वर्ष झालं पाणी येतं ह्या योजनेचं, परंतु रेल्वेच्या पुढचे चार पाच बंधारे राहत होते. मग कोरोना काळामध्ये आदरणीय बबनदादांनी कलेक्टर ऑफिसला बैठक लावली. त्या बैठकीला साधारणपणे पाच तालुक्याची बैठक होती. बार्शी असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, मोहोळ असेल आणि माढा.
ह्या सिंचन अ, योजनेसंदर्भातची बैठक होती. परंतु कोरोना काळासारख्या महामारीमध्ये त्यावेळचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे एकमेव उपस्थित होते आणि modnimbचा मी एक प्रतिनिधी म्हणून त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय बबनदादांनी रेल्वे क्रॉसिंगचा प्रश्न मार्गी लावला आणि तो प्रश्न मार्गी लागल्यामुळेच आमचे जे आज बंधारे आहेत ते सर्व बंधारे या ठिकाणी भरतायत. याचं खालचे बंधारे भरतायत याचं संपूर्ण श्रेय आदरणीय बबनदादांकडे जातं आणि हे सगळं श्रेय सुरुवातीच्या काळामध्ये एक संघर्ष समितीच्या माध्यमातून जो एक लढा उभा केला आणि या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला, त्याच्यामुळं त्या संघर्ष समितीला सुद्धा हे श्रेय जातं. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही आदरणीय आमदार माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडे गेलो त्या त्यावेळेला त्यांनी ह्या योजनेच्या संदर्भातील मग शेतकऱ्यांना पैसे मिळवून द्यायचे असतील किंवा या योजनेवरची कामं असतील ह्या सगळ्या संदर्भातले शासन दरबारी प्रयत्न करून त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं आणि हे संपूर्ण श्रेय तत्कालीन माजी आमदार बबनदादा शिंदे यांना जातं.
म्हणजे या संदर्भात या तलावात पाणी सोडण्याच्या संदर्भातला जो पाठपुरावा आहे तो गेले अनेक वर्ष सुरू होता आणि तत्कालीन आमदार बबनराव शिंदे यांच्या प्रयत्नातून कोरोना काळातली बैठक असेल, त्यानंतर त्याच्या अगोदर संघर्ष समितीनं डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्याशी भेट घेऊन अ, त्यावेळेसचे आमदार गिरीश अ, गिरीश महाजन यांच्याशी संवाद यांच्याशी बैठक लावून एक कोटीचा मिळवलेला निधी असेल आणि त्यानंतरचे हे पुढचे प्रयत्न आमदार बबनराव शिंदे, रणजितसिंह शिंदे यांच्या माध्यमातून झाले. शेतकरी स्वतःहून सांगतायत, श्रेय ज्यांना घ्यायचं त्यांना घेऊ द्या, पण या कामाचं श्रेय जर द्यायचं झालं तर माजी आमदार, तत्कालीन आमदार बबनराव शिंदे आणि सध्याचे जिल्हा परिषद स- सदस्य, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांना द्यावं लागेल असं ते ठणकावून सांगतायत. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसाट, modnimb.